गाडी दाबतो? हा, खोटं बोलायचं नाही.
दाबलं नाही.
कॅमेरे चेक करेल मी आत्ताच्या आत्ता. अजिबात खोटं बोलायचं नाही. हा, अंगावर गाडी घालतो तू? अंगावर गाडी घालतो का? हा, घे व्हिडिओ. तुझा काय रुबाब रे? अंगावर गाडी घालणार तू? तू अंगावर गाडी घालणार का? हा, लोकांच्या जीवाशी खेळतो का तू? हात देतोय अजून वरनं. हा, आम्ही रॉंग साईडला होतो का?
हात दिलं. मी दाबलं नाही.
आम्ही खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, अजिबात खोटं बोलायचं नाही.
तिरकी गाडी घातली तू अंगावर. गाडी तिरकी तिरकी घातली मुद्दाम.
मुद्दाम केलाय, मुद्दाम केलाय.
दाबलं नाही.
व्हिडिओ चेक चेक करायला ना कॅमेरे.
हा हा ते करा.
हा, करा. एकशे बाराला फोन करा. बोलवा, बोलवा, एकशे बाराला फोन करा.
हा.
करा एकशे बाराला फोन.
दाबलंच नाही तर मी
खोटं बोलायचं नाही अजिबात हा?
दाबाय दाबलं नाही, दाबलायचं नाही, दाबलं नाही.
खोटं बोलायचं. दोनदा दोनदा अंगावर आणली गाडी.
जा जा काय करायचं, मी दाबलं नाही, दाबलं नाही गाडी.
गाडी दोनदा अंगावर आणली. खोटं बोलायचं नाही. खोट खोट आवाज नाही करायचा.
अहो बोल बा, कोणाशी बोलतोय ओळखतो? कोणाशी बोलतोय तो?
मग सांगा ना, मग मी काय
आवाज नाही. अंगावर गाडी.
कोणाशी बोलतोय माहिती आहे तू? अरे टाकल्या, कोणाशी बोलतोय
मार ना मार.
कोणाशी बोलताय?
तो?
मी दाबलं नाही म्हणतो अजून.
खोट खोट.
माझ्या डोक्यात घरी गरम करू नको.
हा, गरम करू नको.
दाब दाबलं नको.
कशाबद्दल? थांबा थांबा थांबा.
हा, राहू दे गाडी इथं, राहू दे इथं गाडी.
बोल. लाव लाव. हा, लाव. राहू दे, राहू दे.
दाबलं नाही म्हणलं ना, दादागिरी करतोय.
करा एकशे बाराला फोन.
एक नंबर फोन लाव एकशे बाराला.
गाडी दाबले म्हणजे त्याच्यामध्ये दाबलं नाही.
अंगावर गाडी घातली आणि आमच्या दोनदा, एकदा सोडून, आणि अजून रुबाब आमच्यावर.
अहो सर, गाडीत गाडी खोटं बोललं ना, खोटं बोललं नाही, आवाज बोललो ते.
खोटं नाही बोलायचं, खोटं बोलायचं नाही. कोणाशी बोलताय? हा, आवाज कर, कर आवाज, कर आवाज.
तुला काय करायचं जा? हा कर जा. कुठं कोण दाबलं गाडीवर? जा. जा का तुला काय करायचं कर जा.
व्हिडिओ चेक करू ना.
माझा भाऊ पोलीस खात्यात आहे, जा.
अरे बापरे, हो का?
हो, तुला काय करायचं कर जा.
पोलीस खात्यात का?
तू गाडीमध्ये येऊन मारायला येते ना, तुला एवढं धिंगाणा करते ना तू, जा वा जा ना.
ठीक आहे, ठीक आहे. खोट खोट. वा वा वा, मस्त.
तुला काय करायचं कर जा, जा जा ना.
ठीक आहे, ठीक आहे.
दाबलं मी, दाबलं गाडी, गाडी आल्यावर आडवी आली गाडी.
खोटा बोला, खोट.
तुला कामाला लावतो थांब.
हा, लावा ना, लावा ना.
हा लाव.
टाकल्या, गाडी कशी पळवत होतो?
कोण गाडी पळवतो तुला दिसतं का तुला?
ऐका ना,
कोण दाबलं गाडी? गा- गाडी बिडी काय दाबलं नाही मी, हात केलं मी.
खोटं बघितलं का?
हा ती बाई गाडी आडवी आली.
ऐका ना, अहो अहो, यांच्यामुळे ऍक्सिडेंट होत आहेत लोकांचे.
हा कोण दाबलं गाडी? मुद्दाम दादागिरी करतात ते.
काल सुद्धा एकाचा ऍक्सिडेंट झाला यांच्या मगरुरीमुळे.
हा
एक मिनिट ऐका ना.
दाबलं नाही मी,
आता पण त्याच्या तोंडात ना असं नाही निघायचं की बाबा चला फिल्टर बंद.
दाबलं नाही मी, दाबलं नाही.
म्हणतो तो काय म्हणतो? माझा भाऊ पोलीस आहे.
कशी करतो?
तो म्हणतो माझा भाऊ पोलीस आहे.
अहो दाबलं नाही मी.
तुम्हाला कामाला लावतो, कामाला.
अहो स्वारी म्हणलं तरी ते अजून
बोल ना. खोट खोट खोट
काय करायचं कर जा. हा, जा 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 करा जा.
खोट खोट. तो म्हणतो माझा भाऊ पोलीस मध्ये आहे.
हा.
तुम्हाला कामाला लावतो म्हणतोय तो.